गुड मॉर्निंग गाईज. तर आपण सकाळी उठलो आहे. मी सहा वाजता उठलेली, कारण डबा बनवायचा होता. सकाळी लवकर उठायचं म्हटलं तर खूप कंटाळा येतो, तरी पण मग डबा करायचा म्हटलं तर उठावंच लागतं प्रत्येकाला. तर मी उठून पहिल्या चपात्या चपात्या बनवायचं ठरवलं होतं. चपात्याचं पीठ वगैरे मळून घेतलं, चपात्या लाटून घेतल्या. सकाळी जमलं नाही ब्लॉग स्टार्ट करायला, म्हणून मग थोडंसं लेटच केलं. तर मी आता चपात्या शेकून घेणार आहे मस्तपैकी, तुम्ही बघू शकताय. चपात्या म्हटल्या की खूप जास्त कंटाळा येतो मला, त्यापेक्षा भाकरी परवडते, कारण भाकरी झटपट होते आणि चपात्यांमध्ये खूप जास्त मोठी प्रोसेस असते, त्याच्यामुळे मला खूप जास्त कंटाळा येतो. पण सकाळी डब्या टिफिनसाठी तर द्यावाच द्यावीच लागते चपाती भाजी, तर मग मी कंटाळून <laughs> करतेच. आता तर मला सवय झाली आहे, त्याच्यामुळे एवढं काही इश्यू वाटत नाही. तर बघा, मी चपात्या बनवल्या. त्याच्यानंतर आज आपण स्पेशल कोबीची भाजी बनवणार आहोत, ती पण रेसिपी पुढे आहे, तर तुम्ही बघा नक्की. आज गुरुवार असल्याकारणाने आपल्याकडे आज व्हेजच असेल, तर मी सगळं व्यवस्थित आवरून सगळी साफसफाई करून घेतली पहिल्यांदा. त्याच्यानंतर मी डबा बनवाय डबा बनवायचा तर भाजी चपाती बनवायला घेतली. चपात्या एकदम छान लुसलुशीत अशा होण्यासाठी व्यवस्थित पीठ मळावं लागतं. तर अशा प्रकारे मी चपात्या वगैरे आवरून घेतल्या. चपात्या झाल्यात आपल्या बनवून. त्यानंतर मी कोबी चिरायला घेतला. कोबी हा बारीक चिरून घ्यायचा म्हणजे भाजी छान होते. एक साईडला मी चहा ठेवला होता. तर आपण अशा प्रकारे कोबी आणि टोमॅटो कांदा हे व्यवस्थित बारीक चिरून घेतले आहेत. आणि मी आदल्या दिवशी रात्री चण्याची डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवलेली, ती आपण टाकणार आहोत. तुम्हाला नको असेल तर तुम्ही अवॉइड करू शकता. मी तेल तापत ठेवलं एका कढईमध्ये, त्याच्यामध्ये राई जिरं टाकून त्याला व्यवस्थित तडतडे तडतडेपर्यंत ठेवलं. त्यानंतर दोन लसणीच्या पाकळ्या, कांदा, टोमॅटो टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे.
ते सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत आणि पाच मिनटं थोडंसं वाट बघणार आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला आवडेल त्या प्रमाणात हळद, मसाला, म्हणजे जर जास्त तिखट ज्यांना आवडत असेल त्यांनी जास्त तिखट टाकावं आणि ज्यांना कमी तिखट खायची सवय आहे त्यांना कमी तिखट टाकावं. आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकावं आणि व्यवस्थित ते मिश्रण करून घ्यावं. आपण हे मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण भिजवलेली चण्याची डाळ यामध्ये ॲड करायची आहे आणि त्यानंतर ते व्यवस्थित मिश्रण करून ढवळून घेऊन पाच मिनटं वाफेवर शिजवायचे आहे किंवा थोडंसं पाणी ॲड केलं तरी चालेल, म्हणजे डाळ अजून थोडी जास्त व्यवस्थित शिजेल यासाठी. बघू शकताय तुम्ही आपली भाजी मिक्स केली आपण, त्याच्यामध्ये अजून कोबी ॲड करायचं आहे. पाच मिनटं फक्त वाफेवर शिजवून घ्यायचे. तर मी अशा प्रकारे व्यवस्थित वाफेवर शिजवून घेतली आहे. थोडंसं पाणी सुटलं आहे आणि मी थोडंसं पाणी ॲडही केलं होतं, त्याच्यामुळे तुम्हाला पाणी दिसत असेल. तर आपण आता त्याच्यामध्ये कोबी घालू. कोबी व्यवस्थित घातल्यानंतर त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
आता आपण कोबीही व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. अशा प्रकारे आपल्या कोबीची भाजी आता पाच मिनटामध्ये रेडी होईल. थोडंसं मिक्स केल्यानंतर वाफेवरच शिजू द्यायची आहे कोबी, कारण कोबी ही कच्ची राहू नये यासाठी. तर आपण शिजला शिजवून झाल्यानंतर भाजी आपली रेडी असेल तेव्हा आपण दाखवू. तर बघू शकताय तुम्ही आपली कोबीची भाजी रेडी आहे. चण्याची डाळ टाकून मस्तपैकी वाफ सुटली आहे. गरमागरम भाजी आणि चपाती रेडी आहेत आपले. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. माझी सकाळची कामं सगळी आवरली आहेत आणि मी मस्तपैकी फ्रेश झाली आहे. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवर भेटतील. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टिल then bye.